शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
बंदावणे नगर येथील कृष्णा रो हाऊस नंबर 1 मध्ये बुधवार 8 मे रात्री सुमारे 1 वाजता एक धक्कादायक घटना घडली. भरधाव वेगाने येणारी स्विफ्ट कार थेट घराच्या कंपाऊंडमध्ये घुसली. या अपघातात घराच्या गॅलरीत उभी असलेली इंडिका कार व घराच्या भिंतींचे मोठे नुकसान झाले आहे. स्विफ्ट क्रमांक MH 15 G 4282 ही चारचाकी गाडी त्रिमूर्ती चौकाकडून कामटवाडे दिशेने जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे ती थेट घराच्या भिंतीला धडकून गॅलरीत घुसली. अपघातावेळी स्विफ्टमध्ये चार तरुण होते. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे तरुण मद्यधुंद अवस्थेत होते. या अपघातामुळे घराच्या संरचनेचेही नुकसान झाले असून गॅलरीत पार्क केलेली इंडिका कारही पूर्णपणे फोडून निघाली आहे. जोरदार आवाज झाल्याने परिसरातील नागरिक एकवटले आणि पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली. मात्र नागरिकांचा आरोप आहे की पोलीस घटनास्थळी पोहोचले असले तरी त्यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. इतकेच नव्हे तर अपघातग्रस्त स्विफ्ट कारही ताब्यात घेण्यात आलेली नाही. तसेच आरोपींवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे परिसरात संतप्त वातावरण असून रहिवाशांनी संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अपघातात कोणीही जीवितहानी टळली असली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले असून याबाबत पोलिसांकडून अधिकृत खुलासा अपेक्षित आहे.
बजे जोर से धम से आवाज़ आया, ऐसा लगा कि बम फूटा हो। तो हम लोग बाहर आके देखे तो एक गाड़ी स्विफ्ट डिज़ायर वहाँ आके टकराई थी हमारे गेट पे। गेट को तोड़ा और दीवार को गिराया, गाड़ी को डैमेज किया। तो जब बाहर आके हम लोग देखे तो उसमें तीन चार लड़के थे। तो चारों ने दारू वारू पिया था, उन्होंने ड्रिंक किया था वो लोग। तो वो गाड़ी वहाँ से उठा रहे थे, बोले पीछे खींच के, मैं बोला पीछे नहीं खींचने देंगे, जब तक पुलिस नहीं आती तब तक गाड़ी पीछे नहीं हटेगी। तो पुलिस बुलाया, पुलिस आई। तो पुलिस आने के बाद में उन्होंने उनके साथ में क्या कॉम्प्रोमाइज़ किया और मेरे को बोले आपको इधर का इधर ही अगर ये खर्चा वर्चा आपको दे देंगे, आपको बनवा देंगे तो आपको कैसा है? बोला हम बनवा दीजिए, हमको कोई दिक्कत नहीं है, हमारा जैसा था वैसा हो गया, हमको कोई दिक्कत नहीं है। हाँ? नहीं, कंप्लेंट उन्होंने दिया नहीं ना। फिर तो वो लोग पुलिस वाले के साथ में चले गए और हमने अभी अभी सुबह सुबह आए थे तो उन्होंने ये किया सब compromise.
Team news today, Nashik.